मेरे सय्या सुपरस्टार असं म्हणत एका नवरीनं आपल्या लग्नामध्ये खतरनाक एंट्री केली. तिच्या या एंट्रीची एवढी चर्चा झाली की सगळ्यांच्या स्टेटसला त्या एंट्रीचा व्हिडिओ झळकत होता आणि तेव्हापासूनच नवरीच्या लग्नाच्या एंट्रीचा एक ट्रेंड आपल्या संपूर्ण देशभरात आला. त्यानंतर अंबानींच्या सुनेनं म्हणजेच राधिका मर्चंटनं देखील एका रोमॅन्टिक सॉंगच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करत जबरदस्त एंट्री केली. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल पथक, बँड बाजा, मोठाले डीजे अशा अनेक थीम्स वापरून आपल्या लग्नाचा तो खास क्षण थाटामाटात व्हावा यासाठी अनेक जोडप्यांनी जोरदार एंट्री केलेली आपण आतापर्यंत पाहिली आहे. अशातच आता अजून एका नवरीच्या एंट्रीची जोरदार चर्चा सोशल मीडियावर होतीये. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत येसुबाईंची भूमिका साकारणारी prajakta gaikwad ही नुकतीच लग्नबंधनात अडकली. लग्नानंतर तिच्या रिसेप्शनचा कार्यक्रम देखील पार पडला. या रिसेप्शनच्या वेळी प्राजक्ताने केलेली एंट्री चर्चेचा विषय ठरली आहे आणि या एंट्रीमुळे प्राजक्ता चांगलीच ट्रोल देखील झाली आहे. नेमकं काय घडलंय आणि प्राजक्ताच्या एंट्रीचा व्हिडिओ बघून नेटकरी का भडकलेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मराठी मनोरंजन विश्वात सध्या लगीन घाई सुरू आहे. अशातच स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री prajakta gaikwad हिनंही शंभूराज खुटवड याच्याशी आपली लग्नगाठ बांधली आहे. शंभूराज हा पुण्यातील एक प्रसिद्ध उद्योजक असून राजकारणातही तो सक्रिय आहे. प्राजक्ताचं लग्न ठरल्यापासूनच तिच्या आणि शंभूराजच्या लगीनघाईची चर्चा रंगलेली. अगदी डोळे दिपवणाऱ्या शाही विवाह सोहळ्यात प्राजक्ता गायकवाडनं उद्योगपती शंभूराज खुटवडशी साता जन्माची गाठ बांधली. प्राजक्ताच्या शाही लग्न सोहळ्याचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल होत होते. प्राजक्ताचा डिझायनर ब्लाऊज, पारंपरिक टच असलेलं मोठं मंगळसूत्र, अनेक सेलिब्रिटींची उपस्थिती, प्राजक्ताचा मराठमोळा लुक अशा एक ना अनेक गोष्टींची चर्चा सोशल मीडियावरती सुरू आहे. अशातच आता दोघांच्या रिसेप्शनची देखील तुफान चर्चा रंगली आहे. प्राजक्ताच्या रिसेप्शनच्या लुकपेक्षाही तिची एंट्री चर्चेचा विषय ठरते. पुण्यात पार पडलेल्या पारंपरिक आणि शाही विवाह सोहळ्यात प्राजक्ता आणि शंभूराजनं रिसेप्शनसाठी दणक्यात एंट्री घेतली. दोघांची एंट्री डोळ्याचं पारणं फेडणारी भव्य होती. एका भव्य दिव्य अशा नंदीवर बसून प्राजक्ता गायकवाडनं दणक्यात एंट्री केली. प्राजक्ता आणि शंभूराज यांच्या रिसेप्शन सोहळ्यातील ग्रँड एंट्रीवर सर्वांच्या नजरा खिळलेल्या पाहायला मिळाल्या. नवविवाहित दाम्पत्याची ही अति ग्रँड एंट्री पाहून उपस्थितांसह नेटकरीही थक्क झाले. मराठमोळ्या परंपरेच्या या शाही थाटामाटानं सगळ्यांचंच लक्ष वेधलं. प्राजक्ता आणि शंभूराजची नंदीवरून एंट्री होत असताना फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पण सर्व अगदी थाटामाटात धूमधडाक्यात सुरू असताना उपस्थित असणाऱ्या लोकांना आणि युजर्सला जे खटकलं त्यावरून नेटकऱ्यांनी प्राजक्ता गायकवाडला चांगलंच फैलावर धरलंय. ज्या नंदीवर प्राजक्ता आणि शंभूराज बसलेले त्या भव्य नंदीच्या पुढे भगवान शंकर याच्या वेशभूषेत एक व्यक्ती चालताना दिसतोय. हे पाहून अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच अनेक चाहत्यांनी भावना दुखवल्याचा देखील आरोप केलाय.
प्राजक्ता आणि शंभूराज यांच्या रिसेप्शन सोहळ्यातील ग्रँड एंट्रीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील चांगलाच व्हायरल झालाय. चाहत्यांच्या कमेंट्सचा पाऊस देखील यावरती सुरू झालाय. सुरुवातीला कौतुकाच्या कमेंट्स नंतर टीकात्मक झाल्यात. एंट्रीमध्ये चालणारे भगवान शंकर पाहून चाहते चिडलेत. एका युजरनं कमेंट करत लिहिलंय की हे फार चुकीचं आहे, आपल्याच देवांची मस्करी आहे आणि असं स्वतःला श्रेष्ठ ठरवलंय, काय बोलायचं. आणखी एका युजरनी म्हटलंय की काय प्रकार आहे हा. एका तर युजरचं म्हणणं आहे की हल्ली प्रत्येक गोष्टीचा शो ऑफ करावा लागतो, लग्न हे स्वतःसाठी करतात की समाजासाठी हेच समजत नाही. तर एकानं एक मालिका हिट झाली की कलाकारांना एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो असं देखील म्हटलंय. एकूणच काय तर प्राजक्ता आणि शंभूराज स्वतःला शिवपार्वती समजतात का किंवा त्यांच्यापेक्षाही मोठं ते स्वतःला समजतात का असं म्हणत युजर्सनी त्यांना ट्रोल केलंय. आता हे झालं लग्नाच्या एंट्रीबद्दल, पण मंडळी प्री वेडिंगबद्दल देखील अनेक लग्न चर्चेत आलेली सोशल मीडियावर बघायला मिळतात. शंकर पार्वती, विठ्ठल रुक्मिणी किंवा ऐतिहासिक राजे, महाराजे, राणी यांच्या वेशभूषेत प्री वेडिंग करण्याचा एक नवीन ट्रेंड देखील सोशल मीडियावर बराच व्हायरल आहे. लग्नाची entry, pre wedding, post wedding हे काय आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे भाग नाहीत. हे वेस्टर्न कल्चर आपल्याकडे जरा जास्तच वाढतंय असं चित्र दिसतंय. सध्या लग्नाच्या एंट्रीचा ट्रेंड जोरात असला तरी एकेकाळी प्री वेडिंगचा ट्रेंड देखील चांगलाच धुमाकूळ घालत होता आणि हा ट्रेंड अनेकांना मान्य नसल्यामुळं 2019मध्ये जैन, सिंधी आणि गुजराती समाजानं प्री वेडिंग करण्यावर बंदी घालण्याची मागणी देखील केली होती. प्री वेडिंगमध्ये ज्या पद्धतीचे फोटो काढले जातात, व्हिडिओ काढले जातात, ज्या पद्धतीची वेशभूषा त्यामध्ये केली जाते ती आमच्या संस्कृतीला डाग लावू शकते आणि त्यामुळेच आम्हाला ही प्री वेडिंगची कन्सेप्ट मान्य नाही असं या तीन कम्युनिटीजचं म्हणणं होतं. मंडळी स्वतःची हौस मौज करण्यासाठी थाटामाटात लग्नाची एंट्री करणं, सगळ्यांपेक्षा युनिक दिसण्यासाठी अनोख्या पद्धतीचं प्री वेडिंग शूट करणं, पोस्ट वेडिंग शूट करणं ही गोष्ट अगदीच चुकीची नाही. मात्र युनिक बनण्याच्या नादात कुणाच्या भावना दुखावणं, देवदेवतांच्या वेशभूषेत स्वतःचे फोटो क्लिक करणं, ज्यांनी या मातीत एक इतिहास रचला अशा महान व्यक्तिमत्वांचा अनादर होईल अशा पद्धतीचं शूट करणं हे कितपत योग्य आहे आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.